हॅलो मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द
Coterie. कोटरीचा मराठीत अर्थ एक समान उद्दिष्टाने एकत्र आलेल्या लोकांचा समूह, कंपू किंवा टोळके होत आहे. कोटरीला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, She has her own coterie of friends and advisers. दुसरा वाक्य आहे, The name is known to only a small coterie of collectors. तिसरा वाक्य आहे, We three formed a little literary coterie. चौथा वाक्य आहे, His loyal coterie of fans crowded the stage.
Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.